जराही डाळ तांदूळ न वापरता मी आज बनवतेय इन्स्टंट ज्वारीच्या पिठापासून तयार होणारे अप्पे. खमंग, खुसखुशीत आणि जाळीदार रेसिपी आहे. त्यासोबत यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या वापरलेल्या असल्यामुळे तुम्ही जर वेट लॉस करत असाल, डायबिटीस पेशंट असेल किंवा घरातील लहान मुले असेल तर हा नाश्ता अतिशय पौष्टिक ठरणार आहे. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा. नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. खमंग, खुसखुशीत जाळीदार आप्पे बनवण्याकरिता मी या ठिकाणी सर्वात अगोदर घेतलेला आहे एक कप न चाळलेलं ज्वारीचं पीठ. जे तुम्ही घरगुती भाकरी बनवण्याकरिता पीठ वापरता तेच घ्यायचंय, न चाळता घेतलं तरीही चालेल. त्याच कपाने घेऊयात अर्धा कप बारीक रवा, जाड रवा असला तरी देखील चालेल. सोबतच एक ते पाऊण कप बारीक चिरलेला कांदा, अर्धा कप बारीक चिरलेला टोमॅटो, सोबतच तुम्ही शिमला मिरची, गाजराचाही वापर करू शकता. बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीरही टाकली आहे. आता हे आप्पे मी उन्हाळा विशेष बनवतीये, त्यामुळे यामध्ये घालणार आहे टरबुजाची साल. या सालीमध्ये अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन क, ब सहा, सोबतच झिंक, पोटॅशियम यांसारखे भरपूर सारे पोषक तत्व असतात जे आपल्या शरीरासाठी उन्हाळ्याकरिता फायदेशीर ठरतात. म्हणूनच मी यामध्ये हे टरबुजाचे साल वापरणार आहे. यापूर्वी तुम्ही फक्त टरबूज खात असाल तर यानंतर ही साल खाणं देखील फायदेशीर राहणार आहे. अशा पद्धतीने हे तुम्ही खाऊ शकता. तर या सालीचा हिरवा रंगाचा भाग मी काढून टाकलाय. आता ही मी या किसणीने किसून घेते. जर तुम्हाला ही टरबुजाची किंवा कलिंगडाची साल वापरायची नसेल तर तुम्ही किसलेली काकडी, कैरी देखील वापरू शकता. आता हा किस देखील या साहित्यांमध्येच टाकूयात. सोबतच चवीनुसार एक चमचा लाल तिखट, लाल तिखटाऐवजी हिरवी ठेचलेली मिरचीही घालू शकता. पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठ टाकूयात. आणि आता घालूयात टेस्ट छान येण्याकरिता एक कप ताक. ताक देखील उन्हाळ्यामध्ये खाणं पौष्टिक ठरतं, पण जर तुमच्याकडे ताक नसेल तर अर्धा कप दही वापरलं तरीही चालेल. आणि दही, ताक असं काहीही वापरायचं नसेल तर थोडासा लिंबाचा रस घातला तरीही चालेल, किंवा तेही नसेल घालायचं तर फक्त पाण्यामध्ये हे मिश्रण मिक्स करून घेऊ शकता. सोबतच घालूयात एकच कप पाणी. तर हे पाणी ना मी थोडं थोडं करत टाकणार आहे, कारण बऱ्याचदा रवा जाड बारीक असला की पाण्याचं प्रमाण थोड्याफार फरकाने कमी जास्त होऊ शकतं.
तर आता थोडं थोडं करत पाणी टाकतीये आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतीये. तर बघा, साधारणतः आपल्याला या पद्धतीची याची कन्सिस्टन्सी बनवायची आहे. हे मिश्रण ना जास्त पातळ बनवायचे ना जास्त घट्टसर ठेवायचे. तर बघा, साधारणतः मला पाऊण कपच पाणी या ठिकाणी लागलेलं आहे. एक कप ताक होतं आणि पाऊण कप पाणी. तुम्ही जर दही वापरत असाल तर पाणी कदाचित थोडंफार जास्तही लागू शकतं. आता यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटांकरिता हे रेस्ट करता साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत चटकदार चटपटीत चटणी बनवून घेऊयात. त्याकरिता एका छोट्या आकाराच्या पॅनमध्ये एक चमचा तेल टाकले. तेल हलकंसं गरम झालं की टाकूयात पाववाटी कच्चे शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला खमंग आणि कमी आचेवर भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाले ते एका साईडला लावून देऊयात. आता शिल्लक तेलामध्येच भाजणार आहोत. पाववाटी सुक्या खोबऱ्याचे काप. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओलं नारळ वापरला तरीही चालेल. आणि दोन चमचे फुटाण्याचं डाळवं. हे दोनही साहित्य छान असं खमंग परतवून घेऊयात किंवा भाजून घेऊयात. हे दोनही साहित्य व्यवस्थित असं भाजलं गेलं आहे. हे देखील याच पॅनमध्ये एका साईडला सरकवून देते आणि शिल्लक तेलामध्ये आता भाजून घेते. चार ते पाच हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरे. संपूर्ण साहित्य आता पुन्हा एकदा व्यवस्थित असं परतवून घेऊयात. तर बघा, आपलं चटणीकरिताचं लागणारं संपूर्ण साहित्य छान असं खमंग भाजून झालेलं आहे. आता हे थंड करून घेऊयात आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात, कारण याची आपल्याला चटणी बनवायची आहे. सोबतच घालूयात थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर, सात ते आठ पुदिन्याची पाने. पुदिन्याची पाने अवश्य घाला, टेस्ट फार छान येते. चवीनुसार मीठ, एक चमचा साखर आणि तीन चमचे दही. दह्याऐवजी थोड्याशा प्रमाणामध्ये लिंबाचा रस घातला तरी देखील चालणार आहे. दही मात्र आपल्याला फ्रेशच घ्यायचं आहे. सोबतच गरजेनुसार थोडंसं पाणीही देखील टाकूयात. आता झाकण लावायचंय आणि मिक्सरला छान अशी याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे, म्हणजे चटणी बनवून घेऊयात. तर बघा, आपली चटणी देखील या ठिकाणी तयार झाली आहे. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आली आहे, रंग देखील सुरेख आलेला आहे. आता या चटणीला तडका देऊन घेऊयात. त्याकरिता सेम पॅन पुन्हा एकदा गरम व्हायला ठेवलाय. यामध्ये टाकूयात दोन चमचे तेल. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकूयात. मोहरी छान अशी फुलू द्यायची आहे. मगच टाकूयात अर्धा चमचा जिरे. जिरे देखील छान असे फुलू देऊयात. सोबतच एक चमचा उडीद डाळ, सात ते आठ कढीपत्त्याची पाने, एक चमचा पांढरे तीळ आणि चिमूटभर हिंग टाकलाय. संपूर्ण साहित्य खमंग असं तळून घेऊयात. तयार आहे आपली चुरचुरीत फोडणी. गरमागरम फोडणी चटणीवर टाकूयात.
मस्तच तयार आहे आपली चटकदार चटणी. ही चटणी तुम्ही फक्त आप्प्यांसोबतच नाही तर इडलीसोबत, डोस्यांसोबतही सर्व करू शकता. एवढ्या वेळामध्ये आपलं हे पीठ देखील छान असं भिजलं गेलं आहे. लगेचच आप्पे बनवायला घेऊयात. तुम्हाला जर हे मिश्रण जास्त घट्टसर वाटत असेल तर याच वेळेला यामध्ये थोडंफार पाणी टाकू शकता आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. हे आप्पे छान असे जाळीदार बनण्याकरिता टाकणार आहे एक चिमूट खाण्याचा सोडा. अगदी कमी सोडा वापरला तरी देखील चालतो, मस्त जाळी पडते, कारण यामध्ये आपण ताक देखील वापरलेला आहे. सोडा नसेल वापरायचा, नाही वापरला तरी देखील चालणार आहे. फक्त जास्त वेळ म्हणजे साधारणतः अर्धा ते पाऊण तास हे पीठ असंच भिजण्याकरिता ठेवा, थोडीफार जाळी नक्कीच पडेल. आप्पे बनवायला घेतीये, त्याकरिता आप्पे पात्र गरम होण्याकरिता ठेवलंय. यामध्ये दोन दोन थेंब तेल टाकूयात. हे तेल छान असं आप्पे पात्रामध्ये व्यवस्थित पसरवून द्यायचंय आणि यावेळेला गॅसची फ्लेम मध्यम करूयात, जेणेकरून आप्पे पात्र संपूर्ण बाजूंनी अगदी व्यवस्थित असं गरम होईल. आता या भांड्यांमध्ये मिश्रण टाकायचंय, तर मिश्रण टाकताना ना सुरुवात ही कडेच्या पात्रांपासून करायची, कारण असं केलं की आपले मधले आप्पे जे आहे ते जास्त डार्क होत नाही, कारण गॅसची फ्लेम ही मध्यभागी लागते तर त्याच ठिकाणी ना जास्त आप्पे भाजले जातात, म्हणून मध्यभागचे आप्पे सर्वात शेवटी बनवायचे. तर बघा संपूर्ण मिश्रण अगदी व्यवस्थित असं यामध्ये टाकलं गेलंय. यावर आता झाकण ठेवूयात. गॅसची फ्लेम एकदम कमी करूयात आणि कमी आचेवरच हे शिजवून घेऊयात. तर बघा सात ते आठ मिनिटे झाली असेल, झाकण खोलून बघते. मस्तच आपले आप्पे अगदी छान असे फुललेले आहेत. पलटवून दुसऱ्या साईडने देखील भाजून घेऊयात. पलटवत असताना चमच्याच्या मदतीने कडेची साईड थोडीशी मोकळी करून घ्यायची आणि अशा पद्धतीने हे पलटवून टाकायचे. तर बघा खालच्या साईडने काय सुरेख हे आप्पे भाजले गेले आहेत, रंग जबरदस्त आलाय आणि मस्त असे फुललेले देखील आहेत. संपूर्ण आप्पे पलटवून घेते. आता पुन्हा एकदा यावर झाकण ठेवायचे आणि पुन्हा एकदा तीन ते चार मिनिटांकरिता वाफ काढून घ्यायची आहे. पुन्हा एकदा आता झाकण खोलून बघूयात. परफेक्ट, अगदी मस्त अशी यामध्ये वाफ तयार झाली होती. उलटवून बघायचंय, दोनही साईडने अगदी परफेक्ट असे आप्पे आपले भाजले गेले आहेत. सर्व करूयात आणि सेम पद्धतीने शिल्लक राहिलेल्या मिश्रणाचे देखील आप्पे बनवून घेऊयात. तयार आहेत वरून खमंग कुरकुरीत तर आतून मऊ लुसलुशीत आणि जाळीदार उन्हाळा विशेष ज्वारीचे आणि कलिंगडाचे आप्पे. अतिशय पौष्टिक रेसिपी आहे, तुम्ही आवर्जून नक्की बनवून बघा. जबरदस्त टेस्टी बनतात, लहान मुले तर खूपच आवडीने खातात. सोबतच तयार होणारी ही चटणी हा एकदम मस्तच जबरदस्त टेस्ट येते. हे तुम्हाला खाऊन आणि सोबतच फोडूनही दाखवते.
बघा काय मस्त आतून जाळी पडलेली आहे, अगदी छान असे टम्म फुललेले होते. चटणीला देखील परफेक्ट कन्सिस्टन्सी आणि रंग आलेला आहे. चटणी अजिबात काळी पडलेली नाहीये.
हे बनवलेले आप्पे खूपच मस्त जाळीदार तयार झाले आहे, तुम्ही तर बघितलेच आहे. यासोबत बनवलेली चटणी तर अतिशय भन्नाट. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही आजची रेसिपी बनवली असेल तर याचे फोटो मला इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेजला टॅग करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया तुमच्या आवडत्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.